की भारतीय संविधानाचा अमृत महोत्सवी वर्ष चालू असताना त्या देशाच्या संसदेमध्ये लोक संविधानावरती एक डिबेट दोन दिवसाचं शासनाने आयोजित केलं. आम्ही त्याचं अभिनंदन करतो. परंतु ते डिबेट चालू असताना या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी बाबासाहेबांचा एकेरी उल्लेख केला आणि संविधान जर विज्ञानाला मानत असेल तर त्या ठिकाणी मोक्ष आणि देव या बाबींचा उल्लेख करून त्यांनी संविधानाची सुद्धा त्या ठिकाणी पायमल्ली करण्याचा प्रयत्न केला. एकंदरीतच बाबासाहेब आंबेडकरांचा घोर अपमान त्या ठिकाणी केला गेला, संविधानाचा अपमान त्या ठिकाणी केला गेला आणि या कृतीमुळे फक्त भारतीय आंबेडकरवाद्यांचीच नव्हे तर जगभरातल्या अब्जावधी आंबेडकर अनुयायांच्या भावना दुखवलेल्या आहेत आणि या भावना दुखवल्यामुळे अमित शहा यांना त्या पदावर राहण्याचा कुठलाही अधिकार नाही. ज्या संविधान निर्मात्याचा अवमान जर त्या संस सदनामध्ये होत असेल तर अशा व्यक्तीने त्या पदावर राहू नये, संसदीय पदावर राहू नये, ही आमची मागणी आहे. आणि माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या मार्फत आम्ही महामहिम राष्ट्रपतींना या ठिकाणी विनंती करतोय, सविनय पद्धतीने विनंती करतोय की अमित शहा यांना त्या पदावरून या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी, या देशाच्या राष्ट्रपतींनी त्यांना त्या पदावर निष्कासित करावं आणि या ठिकाणी बाबासाहेबांचा सन्मान आपण करून दाखवावा, ही लेखी विनंती आम्ही साहेबांना या ठिकाणी आमच्या सर्व जळगाव जिल्हा पूर्व शाखेचे महिला पदाधिकारी, पुरुष पदाधिकारी, आमचे सन्माननीय समता सैनिक दलांची वीक सुद्धा आहे, राज्याचे संघटक आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय के वाय सुरवाडे गुरुजी या ठिकाणी उपस्थित आहेत. आदरणीय या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष रवींद्रजी वानखेडे गुरुजी आहेत. महिला विभागाच्या अध्यक्ष आदरणीय प्रियंकाताई आहिरे सुद्धा त्यांच्या सर्व कार्यकारिणीसह उपस्थित आहेत. जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. समता सैनिक दलाचे संपूर्ण पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी आमच्या ज्या भावना दुखवल्या गेल्या त्या भावनांचा आदर शासनाने, प्रशासनाने करावा आणि आमच्या मागण्यांना न्याय द्यावा, हीच विनंती मी या ठिकाणी करतो आणि माझे शब्द थांबवतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.